उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला असा एकमेव मतदारसंघ आहे जो कुठल्याही पक्षाशी बांधील नसलेला मतदारसंघ म्हणून त्याची ओळख आहे. या मतदारसंघाने आतापर्यंत Congress, भाजप, शिवसेना, रिपाई, भारतीय कम्युनिस्ट पार्टी या सर्व पक्षांना संधी दिली आहे. आता आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर मध्य मुंबईची जनता कुणाला संधी देणार, सध्या कुणाची नावं चर्चेत आहेत आणि आत्तापर्यंतच्या निवडणुकीचा इतिहास काय आहे याचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. व्हिडिओ पुढे पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर करा. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात पूर्वीपासून Congress विरुद्ध भाजप अशी लढत होत आली आहे. मुंबई उपनगरामधल्या मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय मतदारांचं प्राबल्य या मतदारसंघात दिसून येतं. मोदी लाटेमध्ये भाजपच्या उमेदवार पूनम महाजन सलग 2 वेळा इथून निवडून आलेल्या आहेत. या मतदारसंघामध्ये विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, वांद्रे, वांद्रे पश्चिम व कलिना या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. राजकारणाची सद्यस्थिती पाहिली तर विलेपार्ले विधानसभा मतदारसंघात भाजपाचे पराग अळवणी हे आमदार आहेत. चांदिवलीमध्ये शिवसेनेचे दिलीप लांडे आमदार असून ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. तर कुर्ल्यामध्ये शिवसेनेचे मंगेश कुडाळकर हे आमदार आहेत, ते देखील एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. वांद्रेमध्ये Congress चे झिशान सिद्दीकी आमदार आहेत. वांद्रे पश्चिममध्ये भाजपाचे आशिष शेलार आमदार आहेत. कलिनामध्ये शिवसेनेचे संजय पोतनीस आमदार असून ते उद्धव ठाकरेंसोबत आहेत. हे चित्र पाहिल्यावर एक लक्षात येतं की इथं महायुतीचं पारडं निश्चितपणे जड आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी आपल्या उमेदवाराचे कार्ड अद्याप ओपन केलं नसलं तरी या मतदारसंघात भाजप विरुद्ध Congress अशीच लढत रंगणार आहे. पुढे जाण्यापूर्वी आतापर्यंत या लोकसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीच्या निकालावरती एक नजर टाकूयात. देशात पहिली निवडणूक 1951-52 या कालावधीत झाली आणि या पहिल्या निवडणुकीपासूनच उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात देखील निवडणूक झाली आहे. 1952 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत नारायण काजरोलकर हे Congress कडून खासदार झाले. 1957 मध्ये झालेल्या निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे श्रीपाद डांगे खासदार म्हणून निवडून आले. 1962च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा Congress चे नारायण काजरोलकर निवडून आले. 1967 व 1971च्या निवडणुकीत Congress कडून रामचंद्र भंडारे सलग 2 वेळा खासदार झाले. 1973 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत रोजा देशपांडे या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या खासदार झाल्या. 1977च्या निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि Congress यांच्यामध्ये लढत झाली. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने अहिल्या रांगणेकर यांना तिकीट दिलेलं होतं. त्यांच्या विरोधामध्ये Congress चे रामचंद्र भंडारे उभा होते. त्यावेळी 69,915 मतांनी अहिल्या रांगणेकर विजयी झाल्या होत्या. अहिल्या रांगणेकर यांना 2,28,123 तर रामचंद्र भंडारेंना 1,58,208 मतं मिळाली होती.
1980 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत जनता पार्टीकडून प्रमिला दंडवते उमेदवार होत्या, तर Congress कडून वसंतराव होशिंग उभा होते. यावेळी 9,811 मतांनी प्रमिला दंडवते विजयी झाल्या. प्रमिला दंडवते यांना 1,86,355 तर वसंतराव होशिंग यांना 1,76,544 मतं मिळाली होती. 1984च्या निवडणुकीत Congress ने शरद दिघे तर भाजपकडून मनोहर जोशी उभा होते. यावेळी शरद दिघे 1,32,098 मतांनी विजयी झाले होते. शरद दिघेंना 2,11,443 तर मनोहर जोशींना 79,345 मतं मिळाली होती. 1989मध्ये Congress कडून शरद दिघेंना तिकीट मिळालं. शिवसेनेने विद्याधर गोखलेंना उमेदवारी दिली आणि यावेळी 8,185 मतांनी विद्याधर गोखले यांनी शरद दिघेंचा पराभव केला. विद्याधर गोखलेंना 2,54,841 तर शरद दिघेंना 2,46,656 मतं मिळाली होती. 1991मध्ये शिवसेनेचे विद्याधर गोखले आणि Congress चे शरद दिघे यांच्यात सामना झाला. यावेळी शरद दिघेंनी 14,212 मतांनी विद्याधर गोखलेंचा पराभव केला. शरद दिघेंना 1,80,084 तर विद्याधर गोखलेंना 1,65,872 मतं मिळाली होती. 1996मध्ये शिवसेनेचे नारायण आठवले व Congress च्या शरद दिघेंमध्ये लोकसभेची लढाई झाली. यावेळी 98,199 मतांनी नारायण आठवलेंनी शरद दिघेंचा पराभव केला. नारायण आठवलेंना 2,42,536 तर शरद दिघेंना 1,53,337 मतं मिळाली होती. 1998मध्ये इथल्या जनतेनं रिपब्लिकन पक्षाला कौल दिला. RPIचे रामदास आठवले आणि शिवसेनेचे नारायण आठवले यांच्यात ही निवडणूक चांगलीच रंगली. यावेळी रामदास आठवले यांनी नारायण आठवलेंचा 25,232 मतांनी पराभव केला. रामदास आठवलेंना 2,82,373 तर नारायण आठवलेंना 2,57,141 मतं मिळाली होती. 1999 साली राजकीय उलथापालथ झाली. Congress फुटीचा शिवसेनेला फायदा झाला. शिवसेनेचे मनोहर जोशी आणि भारिप बहुजन महासंघाचे राजा ढाले यांच्यामध्ये लढाई झाली. यावेळी मनोहर जोशी यांनी 1,68,995 मतांनी राजा ढाले यांचा पराभव केला. मनोहर जोशी यांना 2,94,935 तर राजा ढाले यांना 1,25,940 मतं मिळाली होती. 2004मध्ये शिवसेनेकडून मनोहर जोशी तर Congress कडून एकनाथ गायकवाड रणांगणामध्ये होते. यावेळी गायकवाड यांनी 13,329 मतांनी जोशींचा पराभव केला. एकनाथ गायकवाड यांना 2,56,282 तर मनोहर जोशी यांना 2,42,953 मतं मिळाली होती. 2009मध्ये Congress कडून सुनील दत्त यांच्या कन्या प्रिया दत्त आणि भाजपाचे महेश जेठमलानी आमने सामने होते. तसंच यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील मैदानामध्ये होती. मनसेकडून शिल्पा सरपोतदार उमेदवार म्हणून उभा होत्या. या तिरंगी लढतीमध्ये यावेळी प्रिया दत्त यांनी 1,74,555 मतांनी महेश जेठमलानी यांचा पराभव केला.
प्रिया दत्त यांना 3,19,352 तर महेश जेठमलानी यांना 1,44,797 मतं मिळाली, तर शिल्पा सरपोतदार यांना 1,32,546 मतं मिळाली होती. 2014मध्ये Congress तर्फे प्रिया दत्त तर भाजपकडून पूनम महाजन उमेदवार होत्या. यावेळी मोदी लाटेचा भाजपला फायदा झाला आणि पूनम महाजन 1,86,771 मतांनी विजयी झाल्या. पूनम महाजन यांना 4,78,535 तर प्रिया दत्त यांना 2,91,764 मतं मिळाली होती. 2019ची लोकसभा निवडणूक देखील भाजपच्या पूनम महाजन व Congress च्या प्रिया दत्त यांच्यात रंगली. यावेळी देखील पूनम महाजन यांनी 1,30,005 मतांनी विजय मिळवला. पूनम महाजन यांना 4,86,672 तर प्रिया दत्त यांना 3,56,667 मतं मिळाली होती. आत्ताची सद्यस्थिती पाहता पूनम महाजन यांचा मतदारसंघात फारसा जनसंपर्क नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भाजपकडून पुन्हा पूनम महाजन उमेदवार असणार की अन्य कोणी असेल याविषयी स्पष्टता आलेली नाहीये. तर प्रिया दत्त देखील पराभूत झाल्यापासून चर्चेमध्ये नाहीयेत. त्यामुळे त्यांच्याऐवजी Congress दुसऱ्या कुणाला उमेदवारी देणार याबाबत उत्सुकता आहे. माजी मंत्री नसीम खान हे Congress चे प्रबळ उमेदवार मानले जात आहेत, तर माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्याही नावाची Congress चे उमेदवार म्हणून चर्चा आहे. या मतदारसंघावर शिवसेना दावा करणार की नाही याबाबत अजून स्पष्टता आलेली नाहीये. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.